अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपल्याला खूप आवडतं की आपण आपल्या घरात खूप छान छान वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी सजावट करावी. आपण आपल्या घरात खूप असे अँटिक वस्तू किंवा अशा जुन्या वस्तू म्हणजे असतात ना, ज्या पितळी म्हणा किंवा अशा वेगळ्या वस्तू असतात, जे युनिक असतात, जे अँटिक असतात, अशा वस्तू. आता बऱ्याचशा जणांना जे मोठ्या घरात राहतात, जे बंगल्यांमध्ये राहतात, त्यांना खूप आवडतं असं मोठ्या मोठ्या गोष्टी. किंवा आजकाल इंटिरियरमध्ये सुद्धा हा भाग आहे की जुन्या एन्शियंट म्हणजे असं म्हणतो ना की जुन्या काळातल्या गोष्टी आणून घरात सजवणे. आणि त्या वस्तू शक्यतो लोक काय करतात, जुन्या बाजारात जाऊन, चोर बाजारात जाऊन तिथून जाऊन त्या वस्तू घेऊन येतात, त्याला पॉलिश करतात, त्याला व्यवस्थित रंगरंगोटी करतात किंवा जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी करून ते परत आपल्या घरात ते सजवतात. तर या गोष्टी करणं बरोबर आहे का चूक आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बघा एक गोष्ट लक्षात असेल, एक गोष्ट अशी माहिती असेल की शक्यतो आपण आपल्या जुन्या काळातल्या लोकांच्या वस्तू वापरतो, जसं भांडे झाले किंवा त्यांच्या अशा अशा काही गोष्टी झाल्या ज्याच्याने आपल्याला नाही का असा वेगळा त्रास होऊ शकतो. काय त्रास होतो आणि तो त्रास का होतो याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगते. बघा काय आहे, जुन्या वस्तू जुन्या वस्तू शक्यतो पितळी किंवा अशा ते ब्रास धातूच्या किंवा अशा ब्रॉन्झ मधल्या, म्हणजे जे सगळे प्रकार धातू जे मिक्स धातू आहेत त्या धातूचे जे आधी जुन्या काळात खूप वस्तू होय म्हणजे असायच्या, त्यामध्ये कोणा कोणती मूर्ती असेल किंवा कोणतं काहीतरी साचा असेल किंवा काहीही असेल. तर आजकाल काय झालंय ना, आजकाल लोकांचं इंडिपेंडंट हाऊस असलं किंवा फ्लॅट असलं त्याला सजवण्यासाठी एन्शियंट होम म्हणून किंवा जुन्या काळातलं घर म्हणून जुन्या वस्तू सजवतात. बरं, आता ह्यामध्ये आता मी फरक तुम्हाला सांगते की जर का तुम्ही त्या घरात जुन्या वस्तू सजवल्या तर त्याच्याने तुम्हाला शक्यतो शंभर टक्के त्रास होऊ शकतो. हा कसा होऊ शकतो तर त्याचे सुद्धा दोन कारण आहेत. जर का ती वस्तू तुम्ही जुन्या बाजारातनं किंवा चोर बाजारातनं जुन्या काळातलीच असेल तर आणली तर तुम्हाला त्रास होणं शंभर टक्के स्वाभाविक आहे. पण जर का तुम्हाला घर सजवण्यासाठी तुम्हाला अशा काही एन्शियंट पीसेस हवेत ज्याच्याने तुम्ही तुमचं वॉल हँगिंग म्हणा किंवा तुमचं घरातलं एखादं स्कल्पचर म्हणा किंवा काहीही एखादं बनवून घेतलं, बनवून नवीन बनवून घेतलं बरं का, नवीन बनवून घेतलं आणि मग ते सजवलं तर त्याच्यात काहीही त्रास नाहीये. आधी कसं होतं ना, आधी आधीच्या काळात जुन्या काळांमध्ये वस्तूंमध्ये सुद्धा लोकांचा खूप जीव अडकायचा. तुम्ही बघा आजकालच्या आजी लोक जे असतात, आजकालच्या ज्या म्हणजे वयस्कर लोक जे असतात त्यांचं ना त्यांच्या वस्तूंमध्ये खूप जीव अडकलेला असतो. आता तो जीव अडकलेला म्हणजे काय, बघा तुम्हाला काय असतं ना की त्या वस्तूंमध्ये जीव म्हणजे कसं असतं की त्यामध्ये त्यांचे सगळे इमोशन्स अटॅच्ड असतात. लहानपणापासून किंवा एका वयोगटानंतरपासून त्यांनी ती गोष्ट बघितलेली असते आणि त्यांचं आयुष्य जेव्हा संपतं त्यानंतर ती गोष्ट त्यांच्या जवळ नसते, कारण त्यांचं आयुष्य संपलेलं असतं, पण त्या भावना त्याच्याशी निगडीत असतात. त्या पद्धतीने काही काही गोष्टी अशा असतात ना की ज्यामध्ये आपल्या पूर्वजांची म्हणा किंवा पूर्व आपले पूर्वज नाही म्हणणार मी, किंवा जे लोक गेलेले आहेत त्यांच्या भावना त्याच्याशी अटॅच्ड आहेत आणि त्या जर का आपण आपल्या घरात ठेवल्या ना तर तुम्हाला असं जाणवेल, कधीतरी असं जाणवेल की काहीतरी कुठेतरी असं नकारात्मकता आपल्या घरात शिरतीये, काहीतरी कुठेतरी असं भकाससारखं वाटतंय, काहीतरी असं कुठेतरी असं वाटतंय की ही एखादी गोष्ट घरात नसावी किंवा आपण घरात चारच जण राहतोय पण असं का वाटतंय की आपल्या घरात खूप अजून जण आहेत. तर काही वेळेस काय होतं ना, जेव्हा आपण जुन्या बाजारात किंवा चोर बाजारात असे काही अँटिक पीसेस, जुन्या वस्तू, जुन्या धातूंच्या वस्तू अशा जेव्हा घेऊन येतो आणि आपल्या घरात जेव्हा आपण त्यांना सजवतो तर त्यामध्ये त्या लोकांची ज्यांची ती वस्तू असते त्याच्यात त्यांचे त्यांच्या भावना ज्या आहेत त्या त्याच्यात अडकलेल्या असतात. बऱ्याचशा अतृप्त आत्मा असतात ज्यांना काही गोष्टींमध्ये मन अडकलेलं असतं आणि ते निघत नाही आणि त्याचमुळे कुठेतरी जाऊन त्यांना बसायचं असतं, कुठेतरी जाऊन त्यांना त्यांचं मन अडकवायचं असतं, म्हणून त्यामध्ये सुद्धा ते असतात. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघितलेलं असेल की मोठ्या हवेली वगैरे असतात बघा, त्या हवेलींमध्ये असे पितळी वस्तू किंवा अशा तांब्याच्या वस्तू वगैरे ठेवलेल्या असतात, पण त्याच्याकडे बघितलं ना असं वेगळंच असं वेगळीच फिलिंग येते की अरे हे नक्की काय आहे, असं एकदम डेंजरस का वाटतंय. तर शक्यतो मला ह्याच्यातनं तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या घरात जर का तुम्हाला समजा वाडा स्टाईल, राजवाडा स्टाईल किंवा हवेली स्टाईल तुम्हाला तुमचं इंटिरियर करायचं असेल ना तर तुम्ही नक्की करा. फक्त जुन्या पद्धतीची वस्तू वापरायची म्हणून तुम्ही ते बनवून मग वापरा. कुठल्या तरी चोर बाजारात जाऊन किंवा जुन्या बाजारात जाऊन एखादी जुनी वस्तू घेऊन तुम्ही तुमच्या घरात जर का ती आणली तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातनं थोडा का होईना, पाच टक्के का होईना तुम्हाला त्याचा त्रास भोगावा लागतो. कारण त्यामध्ये त्या लोकांची ज्यांची ती वस्तू आहे त्या त्यांची जी अतृप्त आत्मा असते ती त्यामध्ये अडकलेली असते. एखाद्याचं नसेल तर तुम्हाला त्रासही होणार नाही, पण एखाद्याची असेल तर ते तुम्ही सांगूही शकत नाही, बघूही शकत नाही. त्यामुळे शक्यतो जुन्या जमान्यातल्या ज्या गोष्टी असतात त्या एखाद्या म्युझियममध्ये किंवा एखाद्या ठिकाणी असलेल्या का असतात बघा, का आपण एखाद्या म्युझियममधली वस्तू जेव्हा आपण तिथे बघायला जातो, मला तरी असं जाणवलेलं आहे की ज्यावेळेस मी कुठल्याही प्रकारचं म्युझियम किंवा कुठल्याही प्रकारचं अशा ठिकाणी जाते ना जिथे जुन्या काळातल्या वस्तू ठेवलेल्या असतात, मी काय माहिती पण त्या काळात जाते आणि तेव्हाचं दुःख दर्द किती असेल, तेव्हाचा त्रास तो किती असेल ते मला जाणवतं. आणि ते त्या लोक ते लोक त्यातनं गेलेले असतात, त्यांचे भावना, त्यांच्या ज्या गोष्टी असतात, त्यांचं जे आपण म्हणतो ना दुखणं असतं त्या वस्तूंमधनं झळकत असतं. तुम्हाला हे जाणवलंय की नाही मला माहिती नाही, पण मला तर हे जाणवलंय. मी आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या संग्रहालयात गेलेली आहे त्या संग्रहालयात त्या वस्तू बघून मी जुन्या काळात गेलेली आहे आणि असं मला वाटतं की नाही, ह्याच्या मागे खूप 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 दुःखद गोष्टी घडलेल्या आहेत. कारण आधी जीवन खूप सोपं नव्हतं, आधी जीवन खूप साधं होतं, पण त्रासही लोकांना खूप होते तेव्हा. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला तुमच्या घरात, तुम्हाला तुमचं घर जर का एन्शियंट होम किंवा जुनं जुन्या टाईपचा वाडा स्टाईल वगैरे करायचं असेल तर नवीन बनवून घ्या. आजकाल आपण कमवतो तेवढं की आपण एखाद्या आपल्या मनाप्रमाणे आपण ती गोष्ट विकत घेऊ शकतो. त्यामुळे एखादी वस्तू तुम्ही मोडीत देऊन तुम्ही ती बनवून घ्या, तुम्हाला ती गोष्ट देऊन तुम्ही तशीच बनवून घ्या, पण ती स्वतः ॲज it is वापरू नका, कारण त्यामध्ये कोणाच्या तरी भावना अडकलेल्या असतात आणि त्या दुखवल्या जाऊ शकतात. आणि जर का तुमच्या मनात काही वाईट हे गोष्टी नसेल किंवा तुमच्या मनात कसं होतं ना, काही काही वेळेस आपल्या हाताने एखादी गोष्ट तुटून जाते, फुटून जाते, मग त्यामध्ये ज्या अतृप्त आत्मा असतात किंवा ज्यांना ज्यांचं मन त्यामध्ये गुंतलेलं असतं त्यांना वाईट वाटतं आणि त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. नकारात्मक शक्ती ही आपल्या आजूबाजूला जशी पॉझिटिव्ह शक्ती आहे, जसं आपण म्हणतो स्वामी आहेत, कुठे ना कुठे ते आपल्याला चमत्कार दाखवतात, पण आपल्याला ते दिसतात का? ते आपल्याबरोबरच आहे, पण आपल्याला ते अदृश्य रूपात आहे, ती म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी. त्याच पद्धतीने नकारात्मकताच्या ज्या आत्मा असतात, नकारात्मकतातल्या ज्या शक्ती असतात त्या सुद्धा आहेत, पण त्या आपल्याला दिसत नाही, पण त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. यामुळे या गोष्टींची काळजी घ्या, या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या. तुमच्या घरात तुम्ही तुमच्या आजी पंजोबा ह्यांच्या वेळेसच्या वस्तू आणून ठेवल्या आणि आठवण म्हणून तुम्ही जपून ठेवली तर गोष्ट वेगळी, पण ती वापरण्यात आणून किंवा एखाद्या तिराईक व्यक्तीची वस्तू आणून तुम्ही वापरताय तसं करू नका. माझ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटत असतील मला माहिती नाही, माझ्या ह्या गोष्टीनुसार तुम्हाला काही अंधश्रद्धा पसरवायची नाहीये, पण ह्यातले अनुभव लोकांना खूप येतात, म्हणून मी विचार केला की तुमच्याशी सुद्धा ही गोष्ट शेअर करावी. आणि तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतः अनुभव नक्कीच घेऊ शकता. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. कशी वाटली मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.